तर नमस्कार मराठी पब्लिक, कशात तुम्ही सगळे येते यार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खेळणार आहोत माइनक्राफ्टची सिरीज सुरू करूया, कारण तुम्ही सगळ्यांचे मला खूप सारे कमेंट होता की भाऊ मित्र यार GTA 5चे व्हिडिओ खूप झाले, वेगवेगळे गेम्स खेळतोय पण माइनक्राफ्टचे व्हिडिओ का आणत नाही. तर विषय असा भावना की मी ना PCवर माइनक्राफ्ट खेळत नाही, हा जो आहे तो मी मोबाईलवर खेळतो. आता तुम्ही म्हणशाल की मोबाईलवर खेळतो मग माऊस का दिसतोय, हा माऊस एरो. तर ना मी मोबाईलला कीबोर्ड आणि माऊस कनेक्ट करून खेळतोय बरं का, म्हणून मग कारण ना मग मला PCमध्ये खेळायची थोडीशी सवय झाली, मोबाईलवर मी काही जास्त खेळत नव्हतो. तर चला सुरुवात करूया. आणि इकडे मी ऑलरेडी एक माझं थोडंसं वर्ल्ड बनवलेलं होतं महाराष्ट्र नावाचं, त्यालाच मी कंटिन्यू करतो. बाकी त्या वर्ल्डमध्ये मी फक्त बनवून ठेवलं होतं आणि काही म्हणजे सुरुवातच केली नव्हती मी अजून खेळायला. तर आता बघूया की आपण कशा प्रकारे या माइनक्राफ्टमध्ये एखादं चांगलं घर बनवू शकतो का. आता मला सर्वायवल करायचे तर गेम मला आवडत नाही, पण तरी माइनक्राफ्टमध्ये कारण खूपच पॉप्युलर मोठे मोठे यूट्यूबर लोकं खेळतात यार माइनक्राफ्ट, तर आपण का बरं नाही खेळत यार. मग मराठी कार्यकर्ते पण मागं नाही राहिलं पाहिजे, म्हणून मी पण आपण माइनक्राफ्टची सिरीज सुरू करतो आता मोठे मोठे गेमरसारखं. पण सगळ्यात आधी मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे की यार मी PCमध्ये माइनक्राफ्ट नाही खेळत आहे, कारण PCमध्ये खूप लॅग होत होता आणि त्याकरिता मला मोबाईलवर माइनक्राफ्ट खेळावं लागतो आहे. आणि त्याचबरोबर माझी सध्या पेपर पण चालू होणार आहे ना, आणि मग त्यामुळे प्रॉब्लेम असा आहे की मी व्हिडिओ लवकर बनवू शकत नाही यार, असा प्रॉब्लेम झालेला आहे. पेपरांनी एवढी वाट लावलेली आहे माझी, आता काय सांगू तुम्हाला. आता सगळ्यात आधी मला ना इथं असं मी इथं थोडंसं ट्युटोरियल व्हिडिओ बघितलेले होते. सगळ्यात आधी ना माझ्याकडे काहीच नाही, त्यासाठी मला हे थोडंसं म्हणजे हे जे डुकरं वगैरे होते ना यांच्याकडून मला मीठ घ्यायचं होतं. मीठ म्हणजे ते भाजीत टाकायचं मीठ नाही बरं का, हे याला म्हणतात मटणाला मीठ म्हणता. तर याला पण आपल्याला घ्यावं लागणार आहे. हा जो समोर पळून राहिला ना हा कार्यकर्ता, हे काय याला काय म्हणतात रे, मेंढी म्हणतात वाटतं ना, हां शीप. याला जर घेऊन ना आपल्याला भेटणार आहे बेड. तर बेडचा विषय असा आहे की आपल्याला म्हणजे रात्र वगैरे झाली तर झोपायला कामात येतो नाही का, म्हणून आता इथं मला 3 बेड पाहिजे. सध्या माझ्याकडे आहे 1 बेड, तर अजून भेटतील का? ओहो कॅमेरा, अरे हो समोर बघ, समोर बघ, हॅलो बोल, हां काय नमस्कार मराठी. अरे अबे यार लगेच कॅमेरा बदलवला यांनी. इकडच्या बाजूला मला असा विरान जागेवर सोडून दिला ना ह्या कान्याबान्यांनी गेमवाल्यांनी. गोमाता आहे का? नाही गोमाताला नाही मारणार आपण, गाय आपली बाय काय म्हणतात त्याला, देवी म्हणतो आपण त्याला, तर गोमाताला नाही मारणार. इथं ते डुकरं वगैरे, डुकरांची वाट लाव, कारण डुकरांनी लई डोक्याला ताण दिलेला आहे राव. आम्ही गावाला पण जायचो ना, झालं तर आम्हाला सुकणं हे काय म्हणता शांततेमध्ये करू पण देत नाही, डुकरं नुसते भाई येत येत राहतात. आता कशाला येतात ते तर माहिती असेल तुम्हाला. अजून एक भेटली मेंढी, हिला पण ए पाण्यात नको पडू, ए पाण्यात नको पडू, पडली ना मॅटर व्हायचं. अबे पाण्यात नको पडू ना शेंबडी, ते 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 वल्ल होऊन जाईल ना ते. आता वल्ल्या गादीवर झोपू का मी इकडे? मर कुठे गेलं रे? नाही मला वाटलं का नाही भेटला आपल्याला, काय विषय नाही. तर इकडच्या बाजूला जाऊ. अरे यार पण माझ्या आजूबाजूला या आयलँडवर काही दिसतच नाही असं वाटतंय मला, कारण हे बघा समोरच्या बाजूला अजून एक मेंढी आहे, हिला मारू म्हणजे आपल्याला काय भेटेल, एक बेड भेटेल. त्याचबरोबर आपल्याला लाकडं पण पाहिजे रे, लाकडं समोरच्या बाजूला भेटलं वाटतं. खाली कुठं जाऊ राहिली, ये ना डोक्याची काय करू राहिली, आयुष्यपत मार खाली बरं, काही मारच खाऊ राहिली बा मेली. 3 आपल्याला वूल भेटलेलं आहे मेंढ्यांकडून, पांढरवाला आपण इथं पलंग तयार करू. पण त्याआधी एक गरज आहे, लाकडं पाहिजे. लाकडं समोरच्या बाजूला वाटतं मला. तर थोडंसं अजून यांच्याकडून काय म्हणता हे मीठ वगैरे घेऊन घेऊ. म्हणजे मर ना मर ना नालाय का की नुसतं उड्या मारून राहिलं, मरत तर पटकन काही कोणत्या म्हणजे काय काय अमृत बिमृत पिलं का भाई, पटकन मरत पण नाही राहावे. ए समोरच्या बाजूला काय येतंय? Hold left to click the break. आम्हाला शिकवू राहिला का तुम्ही Minecraft? आम्हाला खेळता येत नाही का? अरे एक मिनटं, हे लाकडं तर वेगळे काळे लाकडं आले रे, उन्हामध्ये राहून राहून काळे झाले. मधल्या बाजूने चॉकलेटी, असे कसे लाकडं यार? मला तर ते चॉकलेटी लाकडं पाहिजे होते यार, पण आता या लाकडांनी तर आपला बेड हे झाड कसं आहे बे, असं पायऱ्यांवानी का काय? हरकत नाही, जे लाकडं भेटताय ते करू आता. अरे यार तुटना पटकन. अरे मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे यार, आपला जी बाबासाहेबांची जी व्हिडिओ आहे ना ती मी 5 तारखेला अपलोड करणार आहे, तसं मी कम्युनिटी पोस्टला सांगतच असतो. पण तरी यार तुम्ही असं म्हणता की जरांगे पाटील आण म्हणजे त्या फायमध्ये, अरे मी नाही आणू शकत यार, त्याला समजून घ्या, त्याला पैसे लागतात. जरांगे पाटील आणले काय सोपं काम असतं का ते? मॉडेल बिडल बनवा लागतो, नाही तर काय यार. म्हणजे रंगपंचमी खेळ, अरे नाही करतायत यार तसं वालं रंगपंचमी असे रंगबिंग फेकू राहिलो आपण, तसं नाही करतायत. जे माझ्याकडनं शक्य आहे ते मी करतो ना यार, तरी तुम्ही असं करताय. आणि इथं ए घोडा भेटला, चल रे घोडा अरे उतरला कशाला नाले का, चल चल ना वरती. ए शेंबड्या मला जायचं आहे फिरायला. शिफ्ट टू डिसमाउंट प्रेस. अबे या शिफ्ट दाबलं तर काय म्हणताय ते डिसमाउंट म्हणजे काय राहतं? चाल ना, चालत पण नाही यार कुठं. अबे ना मला नाही खेळायचं, म्हणजे त्या घोड्यावर नाही बसायचं मला, काय टाइमपास करू राहिला तो. पहिली गोष्ट तर मला इथं गाव शोधावं लागणार आहे, कारण गावामधून थोडेसे वस्तू वगैरे भेटू शकतात. पण मला असं वाटतं मी तर गावाच्या लईच लांब फेकून दिलेलं आहे मला. <laughs> अरे काय यार हे असं आजूबाजूला काही काही दिसू पण नाही राहिलं, एक घर दिसत नाही आहे, असं कोणत्या जागेवर फेकून दिलं मला. इथं काय आहे? मला काहीतरी बनवण्यासाठी ना क्राफ्टिंग टेबल बनवावं लागेल यार. क्राफ्टिंग टेबल कसा बनवायचा, त्याच्यासाठी हे वाले ब्लॉक पाहिजे. हे लागतील का? नाही, हे नाही लागणार. अरे वय ना आहे, अरे हे वेगळं पण नाही होत यार. मोबाईलमध्ये ना खेळायचा असाच प्रॉब्लेम होतो की हे ना 4चा 1 होत नाही कधीच. लालवाले भेटले का? हे काय होतंय? अरे हे लालवाले ब्लॉक तर माझ्या काही कामाचे आहे नाही, पण तरी इथं भेटलेले मी घेऊन घेतो, कशात तरी कामात येतीलच आहे. पण आता सगळ्यात आधी मला तिकडं जावं लागेल. चल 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 चल, एक नंबर. अरे अरे एकच नंबर, काय जबरदस्त आपण गेलो पा, पाण्यावरती तरंगत राहिलो रे. रात्र राहिली वाटतं. ओ शिट, रात्र राहिली. मला काय ना इकडं कोंबडी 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 पळाली तंगडी घालून लंगडी घालाया लागली. इकडं ये मग. आता आता कोंबडीने अंडे दिलं वाटतं. नाही अंडे नाही, पिसारा आहे तो, कोंबडीचा पिसारा आहे. अय इकडे किती सारे कोंबड्या आहे रे. कोंबड्याचं मस्त, कोंबड्याचं इथं पोल्ट्री फार्म उघडला असता ना, मस्त अंडे विकून पैसा कमवला असता. एवढा पैसा झाला असता की अंबानीला सुद्धा मागं सोडला असता मी. पण आता इथं विकू कोणाला, इथं विकत घेणार आता कोणीच नाही आहे, मी एकटा आहे पूर्ण इथं. मला स्वतःला काही ना काहीतरी बनवावं लागणार आहे. सगळ्यात आधी इथं गाव कसं शोधायचं मला हे कळत नाही आहे. लाकडं भेटले, हे वाल्या लाकडाच्या मदतीने आपण इथं पलंग बनवू शकतो आणि मग त्या पलंगीवर आपण काय करू शकतो, झोपू शकतो यार. काय करू दुसरं, काय करणार या पलंगवर? हा कार्यकर्ता इथं एकटा आहे, दुसरं कोणीच नाही त्याच्यासोबत.
रात्र तर लई वाढून राहिली आणि रात्रीमध्ये आपण खेळतोय म्हणजे असं ती एक सिरियल नाही यायची का, रात्रीच खेळ चाले. आता रात्रीच खेळ चाले. आपल्याला भेटले बघा एक प्लँक भेटलेले, काय म्हणता रे अण्णा, वुडन प्लँकच म्हणता. हे कुठे ठेवू? अरे मला हे ठेवायला जागाच नाही आहे. अबे कुठे ठेवू, मला दुसरी जागा कसं काय? ते छोटासा पॉकेट निघतं ना रे आपलंवालं. हा पिसारा, पिसाराची काय गरज नाही इथं. कसं बनायचं रे पलंग कसा? अरे मला क्राफ्टिंग टेबल, ओ काय संबंध?
I don't believe this. असंभव.
अबे the US was slain by zombie. अबे झॉम्बी तुझ्या नानाची टांग, तुला कळत नाही का? इथं मी पलंग बनवत होतो ना, कान्या बाण्यात झोपायची वेळ तर द्यायचं. ए नाही, ए हे काय? ए अरे हिरवा आधी मानव, अरे मिरच्या कुठून आले बे? ए सरक बाजूला, ए पळ पळ पळ, आयुष्य पण मेलो. अबे यार मला लक्षातच राहिलं नाही, इथं रात्रीच्या मध्ये इथं क्रीपर येतात आणि हे क्रीपर जर माझ्या बाजूला फुटला ना तर भाई मी तर माझा तर त्या त्या फिशच होऊन जाईल इकडं. पण आता मी काय करू, कुठं जाऊ, काय कळलं नसं झालेलं आहे. इकडच्या बाजूला एक काम करतो ना, या खड्ड्याच्या मध्ये ना एक खड्डा करतो आणि खड्ड्याच्या मध्ये मी लपून जातो. चल चल चल, पट पट पट. ए ए ए अरे कुठं आलं? ए शेमड्या मारू का राहिलं तर डोकं फोडल बरं का. आई शपथ, माझ्याकडं ना काही हत्यार वगैरे काही नाही, तर मग जायचो नानाची टांग. आई ए अरे मरणा यार, मेलं. Was slain by zombie. अबे किती वेळा स्लेन करतो? स्लेन म्हणजे काय रे? अरे कान्या बाना गेम आहे यार, म्हणजे जिथं मेलो तिकडंच मला उतरव राहिलं. आता खालच्या बाजूला मला उतरव ना यार, दुसरीकडे कुठं जिकडं काही गाड्या वगैरे म्हणजे जिकडं घरं वगैरे आहे तिकडं मला कर ना यार. काय आता हे लागत पण नाही इथं. नाही मला अजून थोडंसं खाली खांदावं लागणार आहे, त्याच्यामध्ये तिनेच अजून खाली आपण अजून खाली जाऊ, थोडंसं खोदकाम करू, म्हणजे खालच्या बाजूला काहीतरी गोष्ट भेटतं रे. काय म्हणता जमिनीखाली काय म्हणता रे, काहीतरी भेटतं ना, सोनं कोल वगैरे भेटतो ना, कोळसा, मग ते आपल्याला भेटू शकतं. आता हे बघा मी माऊस लावतो, माऊसच्या मदतीने काय होत नाही इथं. अरे यार हँग होऊ राहिला यार, माझा मोबाईल पण ना सपोर्ट नाही करत आहे वाटतं माइनक्राफ्टला. आता अंधाराचं तुम्हाला काही दिसत नसेल, अंधारामध्ये ना मी इथं थोडंसं खोदकाम करतोय, ब्राईटनेस वाढवलेली आहे माझ्या मोबाईलची. तुम्ही पण तुमच्या मोबाईलची ब्राईटनेस वाढवा, मग तुम्हाला दिसत. हां बघा दिसलं. अच्छा ते मी वरचं काढून टाकलं ना म्हणून तुम्हाला दिसतंय सध्या. आता थोड्या वेळ पुरता इथंच राहू जोपर्यंत दिवस होत नाही, आणि पण तोपर्यंत आपण खाली खोदकाम करत बसू, म्हणजे दिवस आरामात होऊन जाईल. पण आता मी जर डायरेक्ट बाहेर गेलो तर मग गेलो डायरेक्ट देवाकडेच गेलो. खोदत जाय खोदत जाय खोद, खोदत जाय खोदत जाय. याचा साबण स्लो आहे का रे? कान्या बान्या लाईफ बॉय वापरत जा ना, एकदम जबरदस्त, एकदम काय म्हणता सुपरमॅनसारखं जोरात जोरात खोदशील मग तू. अजून हे दगडं मी फोडतोय, पण हे दगडं माझे काही कामाची नाही, कारण ते माझ्याकडे यूज नाही राहिले, मग फोडून फायदा काय? नाही फोडत मग सोडा. मी खालच्या बाजूला खूपच खोदकाम करून आलेलो आहे. आता मी थोडं वरच्या बाजूला जातो, कारण मला असं वाटतं दिवस तर झालेला नाही आहे, पण तरी बाहेरच्या बाजूला काय आहे, म्हणजे काय वातावरण काय थोडंसं बघून येतो. मला इथं पायऱ्या बनवावं लागतील. आलो बाहेर बाहेर. ए ए ए हे काय? ओ अबे ए शपथ, पळ पळ पळ, मम्मी मम्मी पळ पळ. अबे लाग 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 ना, ए अरे लाग ना, काय लागून नाही राहिलं का? माऊस पण काम नाही करत यार, मला हे मोबाईलमुळं लावावं लागतं ना. काय होतं काय पण ते यार अंधाराचं मला काही एवढं क्लिअर दिसलं नाही. मला असं वाटायचं मकडी वाटतं ती, कारण ना तिचे डोळे असे लाल लाल चमकायचे ना, आणि मकडी यार ते काय ते म्हणतं ते जालं बिलं फेकतात आणि आपल्याला पकडून घेतात राव ते.
थोडं अजून आज खोदकाम करू खालच्या बाजूला, तोपर्यंत दिवस पण होऊन जाईल. काही खालच्या बाजूला काही भेटलं तर नशीबच आहे, पण यार असे एवढं भंगार नशीब आहे ना माझं. एक तर मी आलो एवढ्या भंगार जागेवर, मला आणून दिलं आहे गेमवाल्यांनी, ना आजूबाजूला एक घर दिसत आहे, ना काही चांगली झाडं पण दिसत नाही आहे, ज्याच्या मदतीने मी काही दुसरी गोष्ट बनवू शकतो. आणि क्राफ्टिंग टेबलसुद्धा बनवून नाही राहिला यार, काय माणसं राव. बाकी मित्रांनो, जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा व्हिडिओज बघण्याकरिता तर सबस्क्राईब करूनच ठेवा. मराठी यूट्यूबरला सपोर्ट करा यार. आणि तुम्ही म्हणतात भाऊ असा व्हिडिओ बनव, तसा व्हिडिओ बनव, हा किल्ला आण, तो गड किल्ला आण, असे व्यक्ती आण, ह्या मूर्त्या आण, तर विषय असा ना भावनो, त्याच्यासाठी लागतो पैसा आणि माझ्याकडे सध्या पैसे नाही आहे. सध्या आमचं एक फोकस चालू आहे रायगड आणि लाल परीवर स्वतः मी फोकस करतो. माझ्याकडे नाही आहे रे एवढे पैसे की मी हे सगळं करू शकतो. बाकी महाराजांची मूर्ती, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पण व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये सगळा माझा पैसा खर्च झाला. आणि जी बँडची गाडी ना तुम्हाला घ्यायची असेल तर मी तुम्हाला सांगतो की इंस्टाग्रामला मोडिंग इंडिया म्हणून एक कार्यकर्ता, ज्याला तुम्ही जा त्याला भेटा, आणि फ्रीमध्ये तर नाही भेटणार यार, कारण ते बनवायला मेहनत लागते, हे पण माहितीच आहे तुम्हाला पण. आणि खूप सारे लोक मला म्हणतात की यार मला पण मोड बनवायचे तर मला शिकव. तर खरं सांगू का, मला स्वतः बनवता येत नाही यार, मी दुसऱ्यांकडनं बनवून घेतो आणि तो पण कार्यकर्ता त्याच्याकडे पण वेळ नाही का तो तुम्हाला शिकवू शकतो. तुम्ही यूट्यूबला शिका, नाहीतर मग तुम्ही एखादा 3D मॉडेलिंगचा क्लास लावा बाहेर, त्याच्यामध्येच तुम्ही शिकू शकता, असं तुम्ही काही शिकू शकत नाही. आणि त्याचबरोबर तुमच्यातले खूप सारे लोक मला म्हणतात की भावा माझं गेम म्हणजे व्हिडिओमध्ये नाव घे, की नाव घे यार, माझं नाव घे प्लीज. काय नाव घेऊ यार मी तुमचं? एक कार्यकर्ता आहे, म्हणजे आता मी एखादंच मला नाव आठवतं आहे, जीत म्हणून आहे. जीत भावा धन्यवाद, तुझा मला सपोर्ट भेटलोय, खूप खूप धन्यवाद. आणि खूप सारे लोक मला असे म्हणतात की यार भावा माझं नाव घे यार, मला एवढे मेसेजेस येत आहे, एवढे DM मला असे म्हणजे पेंडिंग पडले, रिक्वेस्ट पडले, आता मी कोणाकोणाला रिप्लाय करूया एवढा पण माझ्याकडे पण एवढा टाईम नाही की मी तुमचं म्हणजे प्रत्येकाचं नावाची लिस्ट बनवू आणि मग ते व्हिडिओमध्ये तुमचं नाव घेऊ. व्हिडिओमध्ये नाव घेण्यामध्येच तुमचं सगळ्यांचं म्हणजे पूर्ण व्हिडिओच होऊन जाईल बरं का, पूर्ण नावच घेत बसेल तर मग व्हिडिओमध्ये जे करायचं ते करू कधी. आणि जर नाव घ्यायचंच आहे तर मग असं नका सांगू तुम्ही की व्हिडिओमध्ये नाव घे, कारण मी ना व्हिडिओ पटकन बनवण्याचा प्रयत्न करतो, म्हणून माझ्याकडनं एवढं शक्य नाही प्रत्येकाचं नाव वगैरे घेणं. मी नाव कधी घेईल माहिती का, जेव्हा आपण लाईव्ह स्ट्रीम वगैरे करू ना तेव्हा घेऊ, वाटल्यास तुम्ही कमेंट्स वगैरे करत जा तेव्हा घेऊ, पण अशा प्रकारे नका सांगत जाऊ यार, कारण माझ्या मागे काही एका साधंसुद्धा काम नसतं, माझ्या मागे खूप भरपूर कामं पडलेले दुनियाभरचे, मॉडेलिंग वगैरेचं बघायचं आहे, गेमचं तुमच्यासाठी व्हिडिओ वगैरे बनवायचं आहे. व्हिडिओ महत्त्वाची आहे का तुमचं नाव घेणं महत्त्वाचं आहे हे सांगा फक्त. तर चला आता जाऊ द्या, सोडा तो विषय. तर इथं दिवस झालेला आहे आणि दिवस झालेला आहे, आता काय विषय नाही. मला आता घर बनवावं लागणार आहे आणि घर काय मी इथं नाही बनवू शकणार, मला जे घर आहे ना ते एका गावाच्या बाजूला बनवायला लागणार आहे. पण मी काय म्हणतो, बाहेरच्या बाजूला अजून काही तो ते कार्यकर्ते आहेच वाटतं, ते मकडी वाटतं बाहेर. हे बघा यार, लाग ना खड्ड्यात गेलं ते झालं. मला इथं थांबून काय माझा फायदा होणार नाही आहे, मला बाहेर जाऊन मला थोडंसं शोधकाम करावं लागणार आहे, त्याच्या मदतीनेच आपल्याला करता येईल सगळं काम. आता ना मला गाव शोधतो मी. ए ए ए ए भाई तू जवळ नको येईल बरं का, डोकं फोडतो तुझं वालं, मी पळतो इकडनं, पळतो मी बाजूनी, म्हणजे त्यांना कळणार नाही. आई शपथ फक्त. अबे यार इकडं मॅटर असं की खालच्या बाजूला पाणी आहे आणि आता मी पळू कुठं मला हे कळत नाही. हा कार्यकर्ता कोणी? हा पांढरा. ए अरे याच्याकडे तो धनुष्यबाण आहे. हा कार्यकर्ता लई गंध हाणतो म्हणे, लई गंध मारतो, मला याच्यापासून पण लांब पळावं लागणार आहे. मी इकडनं पळतो म्हणजे त्याला दिसणार नाही.
माझं लई डोकं फिरतं यार. एक तर इथं ना गाव पण भेटत नाही आहे आणि हे लोक मला मारून टाकताय आणि शिपसुद्धा भेटत नाही. माझ्याकडे काहीच नाही आहे. समोरच्या बाजूला परत आला. अबे यार, कुठल्या कुठं भेटू राहिले राव हे. मला पाण्यामध्ये पळणे, पाण्यामध्ये नाही जाऊ शकत मी, कारण पाण्यामध्ये काय आहेच नाही पर्याय. इकडचे हे दगडं माझ्या कामाचे आहे का? कामाचे तर आहे, पण यांना घेऊन काय करू मी? समोरच्या बाजूला मला एक काम करावं लागेल. मी ए अरे पाण्यामध्ये कसं पडतो बाबो, पाण्यामध्ये नको पडत जाऊ ना बे. दुसऱ्या बाजूला आलो मी. इकडं ना थोडेसे प्राणी वगैरे दिसत आहे, नक्की इथं काहीतरी मला भेटू शकतं. आता काय करतो की इकडच्या बाजू, अरे इकडं तर गुफा आहे, पण गुफ्यामध्ये मला जाऊन काय फायदा यार. समोरच्या बाजूला मेंढी आहे आणि ना लाकडाची गरज आहे मला, लाकडांची. पण एक मिनटं, इथं हे झाड, एक मिनटं, अरे हे झाड तर आपणच तोडलं होतं वाटतं, म्हणून तेच म्हटलेलं लाकडं कुठं नाही आहे. आणि हे या वस्तू तर माझ्याच आहे. अबे अच्छा, इथंच आपल्याला मारलं होतं त्यांनी. मी नाही का ते क्राफ्टिंग टेबल बनवायच्या नादामध्ये लागलो होतो, तेव्हा मला इथंच मारलं होतं. आता काय करतोय की इकडच्या बाजूला ना मस्त क्राफ्टिंग टेबल वगैरे बनवून घेतो. दिवसाचं नाही येत रे ते क्रीपर, आजूबाजूला कोणीच नाही ना भाई, कोणीच नाही आहे इथं कुठेतरी. आता मग मस्त जागा शोधतो, क्राफ्टिंग टेबल वगैरे बनवून घेऊ. आता इकडच्या बाजूला ना एक कंपास वगैरे मला बनवावं लागणार आहे, कारण कंपास पण बनवायचं काहीतरी दगडं वगैरे लागतं म्हणे, पण ते पण माझ्याकडे आहे नाही. नेमकं मला हे माहिती नाही कंपास वगैरे कसं बनवायची. पहिले तर मला क्राफ्टिंग टेबल बनवण्याची गरज आहे, कारण ते बनवल्याशिवाय मला दुसरं काही बनवता येणार नाही. आता इथं काय हे ब्लॉक वेगळे पण होत नाही यार. हा तर हाच मॅटर. ओ हे झालं वाटतं. इकडच्या बाजूला मला किती भेटले? चार प्लँक भेटून गेले, काय विषय नाही. आता ओल्ड प्लँक्स म्हणता यांना, यांच्यापासून मला क्राफ्टिंग टेबल भेटू शकतो, पण हे लावायचं कसं काय? चारी बाजून लावायचं का? इकडं वेगळं वय ना नालायक होत. अबे काहीच होत नाही यार, मला ना काहीतरी करावं लागणार आहे. इकडच्या बाजूला हे पडत पण नाही ना यार, काय मॅटर होतो. आता इकडं लावू का? अरे कुठं लावायचं? याच्या बाजूला एक पॉकेट पण येत नाही रे. ओ इकडं झालं, हे कसं काय झालं? अच्छा, त्या प्लँक जे बनवायला जे लागतं ना त्याच्यावर फक्त क्लिक करायचं, मग ऑटोमॅटिकली तयार पण होऊन जातो वाटतं. मस्त आहे यार. हे काय आहे? आपल्याला एक सफरचंद भेटलं होतं वाटतं. सफरचंदच्या मदतीने आपण थोडंसं आपली पेटपूजा करून घेतलेली आहे. आणि आपल्या हां हे आहे ना आपल्याकडं का तीन तीन अजून आहे. ओ होय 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 होय. ए या दगडांनी पण होतं का क्राफ्टिंग टेबल? अबे हे दगड तर माझ्याकडं पहिले होते यार. मग नाही ते तर आता पण आहे माझ्याकडं, पण आता काय करतो, हे प्लँक सगळे मी माझ्याकडं वापस घेऊन घेतो, कारण क्राफ्टिंग टेबलची माझ्याकडे एकाचीच गरज आहे, पण सध्या माझ्याकडं तीन तीन अवेलेबल आले. हे इकडं राहू देतो, काय विषय नाही. अबे नाही रे, बनवायचं नाही होतं रे, परत येऊन जाय, वापस ये, वापस ये, जाऊ नको. तर हरकत नाही. आता आपल्याकडे क्राफ्टिंग टेबल पण आलेलं आहे. आता ह्या बॉक्साड्यामधून ना, या म्हणजे क्राफ्टिंगच्या बॉक्सामधून आपल्याला काहीतरी पाहावं लागणार आहे. अरे अजून एक आहे का? आता ओपन वय वय ओपन ओपन वय ना, तुला आईची शपथ आहे ना, ना वय ना ओपन शेंबड्या. अबे याला काय होऊ राहिलं यार? हे मी ना मोबाईलमध्ये खेळतो ना म्हणून प्रॉब्लेम होतोय मला ना PCमध्ये काहीतरी गरज आहे करण्याची. आता पलंग बनवू म्हटलं, पण पलंगला माझ्याकडं काही गोष्ट, अरे एक मिनटं, हे जहाज आपण बोट बनवू शकतो. बोट बनवल्याच्या मदतीने ना आपण त्या पाण्यामध्ये तरंगत तरंगत गावाकडे जाऊ शकतो यार. पण बोट बनवण्यासाठी ना माझ्याकडे एक प्लँक कमी पडतोय मला. जर एक प्लँक जर मला भेटला असताना आता तो प्लँक ना आपण याच्या मदतीने तयार करू. तर काय विषय नाही मित्रांनो, आपले प्लँक वगैरे तयार झालेले आहे. आता मी काय करतो, क्राफ्टिंग टेबलमधून बोट तयार करून घेऊ आणि मग जहाजावर बसून गावाकडे जाऊ ना. आता बोट टाकली बघा, आपली बोट तयार झाली. पण इकडे ते 2-2 3-3 बोट दाखवतोय, पण सध्या आपल्याला ती गरज तर नाही आहे. पण बाकीचे प्लँक आपण वापस घेऊन घेऊ. पण अरे आपल्याकडे एवढे प्लँक तर होते नाही आहे. अच्छा, ते आपण आता तयार केले नाही का. आता पलंग पण पाहिजे, पण पलंगसाठी प्लँक आहे, पण ते वरचे आपल्याला पांढरे पांढरे ते वूल नाही आहे. आणि इकडं काय आपण ते तलवार वगैरे बनवू शकतो, पण साधं तिथं दाखवत नाही की कसं काय बनवायची, काय माहिती काय प्रॉब्लेम झाला. आता ते तोडू याला. आता डायरेक्ट आपली बोट घेऊ आणि पाण्यामध्ये जाऊन डायरेक्ट छुमंतर या आयलँडवरून. इथं नाही राहायचं मला अजिबात. तर कुठे गेली बोट? हां, टाक टाक ना, ए टाक ना, ए ए नालायक टाक ना, ए डोक्याची आई शपथ टाकत पण नाही, पड ना. ए काय हो काय राहिलं? अरे यार पाण्यामध्ये जावं लागेल का? पण जात का नाही आहे यार? अबे टाक ना बे, हे बॉक्स टाकून बघू. बॉक्स तर येतो यार टाकता, पण हे का बरं येत नाही मग? बॉक्स बरू दे इकडं. ए मला बॉक्स घ्यायला जावं लागेल. अच्छा, तो तर आपल्याकडे ऑटोमॅटिकली येऊन गेला. अरे बोट, ए भावना यार मला काही कळत नाही यार, माइनक्राफ्टचं काय ग्लिच काय होऊ राहिलं पण ते खालचं झाड तोडलं, पण हा कार्यकर्ता काय जाऊन नाही राहिला इथं बोटवाला. अरे बोट पण टाकता येत नाही मला का? लोकेशनचा काय प्रॉब्लेम आहे का? अंधार होऊ राहिलं भाऊ मला, अंधार लवकर जावं लागेल तिकडं. इकडं पण टाकता नाही येते मला काहीच. मी याच्या मनाने नाही करत आहे भाऊ, ना काही होऊच नाही राहिले इथं, काय काय करता पण येत नाही आहे. मोठ्या समुद्राच्या बाजूला जाऊन बघू, कारण मला असं वाटतं की लोकेशनचा काहीतरी मॅटर होऊ शकतो. कुठं कुठं जात नाही, कुठं कुठं जातं. इकडं पण जात नाही आहे. तिकडं आहे का? अबे जाय ना. ओ गेली गेली गेली. अरे वा रे, एक नंबर. अरे चढ. ए ए अरे हे काय? ए अरे हे जहाजा तू तिकडे कशाला चालली का? ए बोट, आई शपथ गोली का धोका दिला तू मला, तुला मी सोडणार नाही पुढच्या जन्मामध्ये. आई तुला डायरेक्ट जाळूनच टाकलं मी, लाकडाची बनवलेली आणि तू लक्षात ठेव मग. अबे हे अरे आता बंद मॅटर झाला यार. मला आता वरती जावं लागेल, दुसरी बोट घ्यावं लागेल. पण मला कोण मारू राहिलं? ए
जय हिंद दोस्तों.
अबे हे काय? अबे हे पाण्यामध्ये पण चालतं का काय? अरे किती हरामी लोक यार, रे पाण्यामध्ये कसं काय पोहू शकता रे भाई ते? अबे यार एवढा संताप येतोय ना मला, असं वाटतं हा गेमला डिलीटच करून टाकवा. अबे पण आता परत एकदा पुन्हा एकदा ट्राय करू. मला परत सगळं पहिल्यापासून करावं लागेल. आता रात्र उरायली, आता रात्रीमध्ये मी काय घंटा काय करू शकत नाही. आता मार भाऊ, कुठे गेला हा? अरे मार मला, कुठे गेला हा कार्यकर्ता? अरे मार. हे बघा समोरच्या बाजूला जाऊ राहिले, फिरू राहिले इकडं तिकडं. हे इकडच्या बाजूला हे सगळ्या माझ्या वस्तूही वाटतं. ये रे ये, ये भाऊ ये, काय काय मारून घे आता, तू काय करणार आहे मला? नाही मी बोलू काय आता? हां, सगळं तर जे जे मेहनत आहे मी वापस घेतलो ते तर सगळं तुम्ही खाऊन टाकलेलं आहे. आता काय करणार आहे? इकडच्या बाजूला मी खड्डा बनवलं होतं, समोरच्या बाजूला काय आहे? पाणी आहे का? पाण्यामध्ये जाऊ. पाण्यामध्ये गेल्यानंतर मी खालच्या बाजूला जात नाही मी. वा ओ, गेलो गेलो पाण्यामध्ये गेलो. मासे बिशे पण कसे ते एकदम भंगार दिसू राहिले. आणि ते लोक कुठे गेले रे ज्यांनी मला मारलं होतं? हे बघा, हे बघा, हे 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 हरामी लगे मला मारायला एवढे ना एवढे उतावळे होऊ राहिले ना खालच्या बाजूला, असे यांच्या अशा पाठीमागाशी जळती वाटतं. पाण्यामध्ये राहून सुद्धा यांच्या पाठीमागे जळती. या मारा वेगळं मारताच आहे तुम्ही असं, नंतर काय करू शकणार आहे मी आता? जातो आता वरच्या बाजूला, काही ना काही दिवा लावा लागल. पण अबे यार, हे समोरच्या बाजूला आलं का? माझ्यामध्ये काही GPS वगैरे लावलंय का रे? यांना कसं काय माहिती पडतं मी इकडे जाऊ राहिलो? हे बघा, मार घे यार, तुझ्याकडं तू धनुष्यबाणे म्हणून जास्त टाईट होऊ राहिला का तू? लय नाटकं झालं आता यांच्यावाली. मी पुढच्या वेळेस बघा डायरेक्ट गँग घेऊन येतो आणि असं एवढं खतरनाक यांची वाट लावल ना मी क्रीपरची, काही ना काही एखादं गाव तरी शोधत राहिलंच मी. आता बघा तुम्ही फक्त बघा, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सगळं धिंगाणा करूया, कारण मला सध्या इथं काही कळत नाही होतं काय करावं आणि मी PCमध्ये खेळण्याचा प्रयत्न करतो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनल सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या मराठी गेमिंग कंटेंट बघण्याकरिता. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.